माझ्या पोराने बघा किती मोठी मच्छी भेटली. गेंदा फुल काय तो म्हणजे मासा फुगतो तो. कोंबला हेसाल भेटलेले होय बघा. फ्रेंड्स, मी आहे Pranali Rupesh Thali, Nagaon Pirwadikar. तर आज आहे आमचा वाणा. तर आम्ही सगळे चाललेलो आहोत आता वाण्यात आणि माझा पोऱ्या पण आलेला आहे. हाय कर बाबू. तर आम्ही आता चाललेलो वाण्यात. श्रूळ आणि मम्मी पुढे आहेत आणि बाकीचे आमची सगळी वाण्यामध्ये आहेत बघा. पब्लिक बघा पब्लिक. हा थांब थांब थांब.
या बायला बघा.
आमच्या मिनल ताई कोलबी पकडतान. बाबा पकडली बघा. बघू दाखवा तरी हे बघा.
पहिल्यांदा टॅलेंट. घाबरते.
बघा आमचा भाऊ कलमुसरेशी मच्छी पकडायला आलेला आहे, पण वाण्यात मच्छीच नाही. <laughs> आई काय
मच्छी आहे भरपूर आहे.
एकच फक्त ताईंना कोलबी भेटलेली आहे, अजून तर काय भेटलाय नाही. भेटली काय हो ई काय. हे बघा आमचे दुसरे भाऊना म्हणजे राजेश भाऊना पण भरपूर कोलबी भेटलेली आहे बघा. आता काय काय भेटतंय ते तुम्हाला मी दाखवते नंतर. त्याच्यात माझ्या पोऱ्याला का ते हाऊस बघा, चालता येत नाही पण बघा कसा. अजून पाणी सुकलेला नाही आहे. आले आले पकडलाय कोलब्या, कोलब्या पकडल्या बघा. पिशवी पिशवी नाही आणली हो. मग तर मी आता या साईडला चालले, इथं काय आहे का बघतोय. पाणी तर अजून सुकलंय नाही, इथलं अजून पाणी सुकलेलं नाही, पण इथं बगलं आणि कावलं जाम आहेत. काय आहे समजत नाही. पाणी सुकल्याशिवाय कलाचा नाही. इथं काहीतरी उडते मोठा टाप. हे दोन दगडांचे इथं बघते काय आहे, दाखवते तुम्हाला. इथं काहीतरी हाय पण ते दिसत नाही पाणी आटल्याशिवाय, म्हणजे वटल्याशिवाय दिसायचं नाही. पाकट आहे ना पाकट, हे बघा इथंच आहे पाकट, पण ते दिसत नाही, पाणी सुकल्यावर दिसत. तर बघा काटा तर दिसतोय त्याचा, पण पाणी सुकल्यावर कलाचा नाही. बघा इकडची एक साईडची वाना पण काढतात.
आणि तिकडे सगळे आमचे घरातले मच्छी पकडतात. अजून तर पाणी सुकलंय नाही, समजलं आता काय आहे काय नाही. तर बघा माझा नवरा कसा पाकट पकडतोय. अरे वा,
लाई कडक वरती घेऊ बाजूला व्हा.
डायरेक्ट तो बघा येवाच नाही ना अंगावर.
तो काय पाठी
हे बघा,
शेपटीला असते ना काटा.
हे बघा
बारका
एवढे मोठे वाण्याने एवढा पाकड भेटलाय.
ओढतो. ह्यो बघ काटा, ह्यो बघ.
भू इथं उरतय बघा कसा पाकट. तर बघा माझ्या धीरसला किती मोठा एकरू भेटलाय, तो उड्या मारतय.
रुपया त्याच्या मम्मीला बघा भेटलाय कडक वडा, काम केलाय, टाकलाय बॅगे, केलाय काम.
मी तर बघा आमच्या कविशने बोईट पकडलाय. बाबू आगू, अरे बाबा खूप मोठा बोईट पकडला आमच्या कविशने बघा. अरे हे बघ, ले बघा कविशने आमच्या ओय बोईट भेटलाय. हे बघा एकदम कडक. बघा इथं आमचा ओम पण मच्छी पकडतोय, आमचा दादू पण बघा. अय, ओ. तर बघा आमच्या ओमला किती मोठा पिलसा भेटला. पिलसा का मोठा बोईट बघा. ए, बे, बे, आला बारीक आहे, बे, बे, बे. ओमला फसवला बोईटानी. ए, या बघ, या बघ काय चावेल. आमचा ओम सक्सेस झालेला दिसतोय. पकड पकड पकड, हा पकड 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 त्याला, पकड फिशला पकड. चिकू चिकू पकड. हा हा, very good very good very good very good. पक, अरे काय पकडतस, पकड फिशला. हा हा मस्त मस्त मस्त. अरे वा, अरे वा, एक कोलबी पण आहे बघ. नाही तो सोडल सोडल. तू पकड तू पकड तू पकड त्याला. बघा माझा पोऱ्या कसा पकडतोय, माझ्यासारखाच आहे पट्टू. हम्म. तो बघा बघा कसा माझा पोऱ्या पकडते बघा. पल्ला आला.
ए बस कर. हा. कण पिल्ला भेटलेला आमच्या ओमला. अरे दगडा कशाला बाजूला गेला तो? चल बोल. किती मोठा बोईट भेटला दाखव बाबू. <laughs> विशला पण बघा एक बोईट भेटलेला आहे. अरे वरती हो ना. अरे काय हे बघ आला. हा हा. आमच्या भाऊंना बघा काय भेटलं भाऊ, एक क्रू भेटलेला आहे, सेकंड एकरू. एक माझ्या दिराला आणि आमच्या माझ्या नंदेच्या मिस्टरांना भेटलेला आहे हेकरू. कामच झाला आमचा. चला भाऊ, हेकरू किती किलोचा आहे? हे बघा आमच्या तनिषला बघा कुठला भेटलेला आहे मच्छी. मच्छी कुठली भेटले बघा, काय बोलतात रे याला इंग्लिशमध्ये? गेंदा फुल काय तो, म्हणजे मासा फुगतो तो. बघा म्हणजे हात लावल्यावर असा मासा फुगतो तो. बघा यांना पण भेटलेला आहे हेकरू. तीन हेकरू झालेले आहेत. आता चौथा शोधायला सुरुवात करा. <laughs> ते बघा किती मच्छी पकडले बघा. हे बघा मज्जाच मज्जा. आणि लावण्याला वडा भेटलेला आहे. आणि या नंदसला काय भेटले माझे जागुताईंना?
ताम भेटले ताम.
ताम भेटलेले, ताम पण वडा भेटलेला आहे. नीट नीट वडे फेक लावण्य, बारका पोर आहे माझा. तिकडे पण आहे. नीट तुझी वाट बघते, हान त्याला चल. तर बलतालाच मिळला. माझा पोऱ्या बघा कसा मच्छी पकडला. अरे वा चिकू काय पकडला? अरे घाबरते आणि पकडते बघा. अरे वा दाखव दाखव बघा कसा पकडते, माझ्यापेक्षा तरी भारी पकडते. अरे वा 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 चिकू बघू. माझ्या पोऱ्याने बघा किती मोठी मच्छी भेटली, पकडली. तर बघा इथं किती बोटा भेटलेले आहेत आणि इथं मच्छी मार्केट भरलेलं आहे. बघा किती लोक आले. ती बाई इकडं. तर बघा आमच्या ओमला हेसाल भेटलेले होय.
मला वाटतं माझे ते ते तिकडे असतील, मला माहिती.
बघा हेसाल बोलतात हो याला, आमच्या घरांच्या माहिती नाही तर बघून घ्या, याला हेसाल बोलतात हो.
आतमध्ये नाही का? काटामध्ये हे आहे ना.
तर आम्हाला एवढी मच्छी भेटलेली आहे. आमची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. बाय.